नमस्कार मंडळी, Ultimate Journey with Zarekar's चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आज आपण आपल्या घराजवळ करणार आहे होळीचा प्रोग्राम. बघा तो इथे चालली तयारी चाललेली आहे इकडे. हे बघा, छोटीशी होळी आहे आपली, जास्त मोठी नाही, पण <clears throat> गावामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर एक छोटीशी होळी असते. तशी आपण होळी आज प्लॅन करतोय. पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे बनवून, मला शूट करायला मिळालं नाही कारण मी अवेलेबल नव्हतो आणि खाऊन पण झालेला आहे. आता आम्ही संध्याकाळी खाणार. तर लाकडं थोडी जमा करतोय आणि होळी कशी आज आपण करतोय लाकडं जमा करून ते आपल्याला बघायचं आहे आज. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, होळीचा प्रोग्राम आपण कसा करतोय. ठीक आहे, चला कनेक्ट राहा. हे आहे प्रशांत भाऊ, आमच्या वडिलांचे मित्र.
प्रशांत.
त्यांनी या संस्थेसाठी आपलं संस्था आहे सूर्योदय फाउंडेशन व्यसनमुक्ती केंद्र, अहिल्यानगर स्टेशनच्या जवळ. या संस्थेला त्यांनी खूप मदत केली आहे. तुम्ही लास्टचा व्हिडिओ बघितला असेल, आपला वर्धापन दिन होता 10वा, त्यावेळेला पण त्यांची मुलाखत घेतली होती आपण. तेच आहेत हे, आज होळीसाठी आपल्याकडे आलेले आहेत. तर बघूया आता होळी कशी होते. तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. हळूहळू हळू, जास्त राहू नको, खड्डा थोडी खाली. थोडं पाणी टाक पाहिजे त्याला, ते उभं राहील. विटा नाहीत का आपल्याकडे? हे बघा तयारी चालू आहे, रांगोळी अगोदर काढून झालेली आहे आणि लाकडाची बसवा बसवा चाललेली आहे.
हे घे. आता मग बरोबर भेटत
मम्मी तुला कपडे नाही चेंज करायचे?
करते.
मग कधी?
ही फांदी काढ नाही एवढी.
कुठली फांदी? कुठली
ही फांदी.
वायरीवर आहे मम्मी, नको उगाच जाऊ दे, एकाच दोन.
अरे मी लटकवले आता.
अरे नको राहू दे, हाय बस झालं एवढं,
अरे ती वायर खाली येईल.
राहू दे मम्मी.
नाही नाही, ती वायर तुटलेली आहे ना, तुटल ना तेव्हा म्हणलं मी.
होळीचा प्रोग्राम चालू आहे आपला.
ऐक ना, ती वायर तुटणार नाही ना फांदी पडली तर.
चला कशी अरेंजमेंट करायची ते चाललंय, कारण की नंतर जळल्यानंतर पडलं नाही पाहिजे ते, त्याच्यामुळे चाललंय.
पडन ते पण हे लावलं ना मग मग तुम्ही असं तरी लावा.
अरे आपल्याला दगडं पण लागतील रे, दगडं लावूया का साईडला आपण बाजूला?
घे ते 2-3 लाख मोठा घ्या.
सगळं गेलं खाली, 1 रुपये ठेवायला.
हा पैसे द्या.
पैसे ठेवायला
आता काय
1 रुपये ठेवायला, 100 रुपये ठेवायला.
5 टाकायचे.
त्यांचं नका एवढा एकच महत्वाचं.
ठेव ना, त्याला काय होतं मग आता जे भेटलं ते
एकचा कॉईन लागतो का मग खाली ठेवायला? काय रे, कारण काय?
ठेवतात, ते एक प्रथा आहे.
प्रथा आहे का? म्हणजे उसाच्या खाली एक रुपयाचा कॉईन ठेवायचा आपल्याला.
सेंटरला त्याच्यावर आपण
बरं, प्रथा असते, 1 रुपयाचा कॉईन आपल्या उसाच्या खाली ठेवायचा आपल्याला. हां,
मी दाबा नको त्याला, लावतो, लाव माती लावून दे,
हो, चला ठेवलं आहे.
लाव माती लाव सगळी व्यवस्थित चारी बाजूला. आता ते हे लाकडं लावायचं व्यवस्थित दोन तीन पका.
थोडा उजेड कमी आहे तर ॲडजस्ट करतोय आपण.
हा नाही, आता म्हणून त्याला खाली लाकड लावलं ना.
छोटीशी आपण होळी करतोय इथे.
पण थोडं पेपर घेऊन या, पेपर घेऊन या पेटवायला.
पेपर,
हा पेपर असला म्हणजे कसं पेटायला
अच्छा, रॉकेल वगैरे टाकायचं आहे थोडंसं.
नुसतं पेपर.
नाही, ह्यानी लगेच जळेल ना ते, आपण ते सावळ्या टाकतोय ते. काय पाहिजे? एरंडाची पानं कुठे आहे? कुठे पण ते झाड?
ए वर्तमानपत्र घे रे, वर्तमानपत्र घ्यावा चालून.
होळीच्या बायको, होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Holi.
Babu happy Holi.
Happy Holi.
Arnav लात मारीन ना मी, हॅपी होली. आता हे पण मी शूट करणार आहे, लात मारीन.
अशी मारायची लात, बोलायचं नाही.
हे पण आहे ना, मी लात मारीन, लात मारीन, तुला लातच मारणार.
ओव्हर स्मार्टनेस आहे ना, ते ऋतू बरोबर करायचं.
होळीची तयारी आपली झालेली आहे.
तिथे गेला तू होतो नाही
खाली रेती टाकलेली आहे आपण, त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवून त्याच्यावर ऊस रोवला आहे आणि बाजूला लाकडं ठेवून आतमध्ये न्यूजपेपर टाकलेला आहे आणि बाजूला गौऱ्या ठेवलेल्या आहे.
ते होता.
आता ही आपण एक छोटीशी होळी आपल्या संस्थेसमोर आपण केलेली आहे. इथे लाईट गेली ॲक्च्युली, त्यामुळे लाईटीचं जरा प्रमाण कमी झालेलं आहे. तरी पण आपला 4Kमध्ये शूट करतोय म्हणून आपण जरा ब्राईट ॲटोमॅटिक होतं. ठीक आहे. होळीसाठी बायको तयार झालेली आहे.
झटपट जस्ट एका शिवनेरी किल्ल्यावरून आलोय आम्ही.
झटपट दुसरी होळी.
हे
हा आपला नेक्स्ट ब्लॉग आहे, तो पहिला ब्लॉग होता, आता हा दुसरा ब्लॉग आहे होळीचा.
हा होळीचा.
थोडी थकून आली तरी पण
गेल्या वर्षी आम्हाला होळी नाही करता आली, माझे पर्सनल इश्यू असल्यामुळे.
हां, तर यावेळी होळी जोरदार.
यावेळेस स्वतःची
यावेळी आम्ही गावी होळीसाठी आलेलो आहे, आम्ही गावी. तर आपली होळी इथे आहे. आता थोड्या वेळामध्ये आपण करू त्याचं. ठीक आहे.
Mummy पण तयार झालेली आहे आज. बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल कुठे? बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल आतमध्ये जेवण बनवत आहे.
मीच बोलली नुसते मॅक्सीवर फिरत असतात.
मी बोललो तिला कपडे कधी चेंज करणार आहे, शेवटी तिने चेंज केले कपडे. ठीक आहे, कनेक्ट राहा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा. छोटासा होणार आहे ब्लॉग हा, पण होळीचा ब्लॉग होणार आहे मस्त. आणि लगेच तुम्हाला उद्या बघायला मिळेल फ्रायडेला.
नाही ते.
जड आहे मम्मी, कसं होणार रे?
बांधे उसाला अडको.
अरे वजन होणार.
इथे अडको ना इथं. असं गाठी बी अडको. कुठे ठाण दिसत राहिले?
तुम्ही व्हिडिओ
माझी पहिली होळी गावाला. गेल्या वर्षी पण इथे टाक कापून खाली.
टाकले सगळे आपण.
धर तिथं.
जळलं जळलं जळलं
हे टेबल
ते
हा मस्त पिठलं होईल. तुला किती बरोबर आली पाहिजे आई बाबाची. आपल्या रीतीरिवाज चालले.
होलीले होली पुरणाची पोली.
आता कापूस घेऊन जावं घरी कापूस. ते वायरवर तर आपली काढ का ते वायरवर बरोबर.
मस्त पेटले लाकडं.
ए फेऱ्या मारा.
अर्ध
फेऱ्या मारा.
जावा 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 जावा.
जा जा, फेऱ्या मारा.
बाबी उलट ये ये रे या दे.
मारा मारा, फेऱ्या मारा, प्रार्थना करा. एक्झाम चांगली जाऊ दे. 5 फेऱ्या मारा. ओरड.
झालं ना? ए मारे योग्य तू पण. योग्य तू मार. हो. काय किती दिवस झाला तुला रे? आता आज एक महिना बाहेर बसतोय. तुला कुठे चांगलं जाऊ तर मला कुठे तरी काम बघा मुंबईला. हे काय इकडे रे?
चला, ठाणगे सराचं पण दर्शन झालेलं आहे.
हे हे टाक.
होळी अशी पेटत राहणार आहे अजून एक तासभर. आपण पुढचं काम करूया. आज वाढदिवसानिमित्त त्यांनी ठाणगे सरांनी केक आणलेला आहे. बघूयात, केक कापूया. चला, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा.
कोइन्सिडेन्स आहे ना, दोघांचा एकत्र. <laughs> माझ्या मित्राचा आणि त्याच्या मुलीचा असंच होतं.
हे चल.
चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harsh and I, happy birthday to you.
Chocolate नको, चॉकलेट नको, ठीक आहे.
कमी जरा कमी, शुगर आहे.
अरे दोन वेळा एक्स्ट्रा खा. या सगळ्यांनी.
ये ये.
हा.
हल्ला बोलो.
ये ये लाजतो का? ये.
चला चला पटकन.
अर्णव.
हा, त्याला अजून शुगर होणार आहे 20व्या वर्षीच. जे आमच्या बाटल्या संपवल्यात.
ये इकडे इकडे.
आहेत आहेत, चालू आहे व्हिडिओ.
हा.
ये.
घ्या मॅडम.
हो, ये नको मला.
अहो चेरी आहे.
हो, चेरी दे फक्त.
चेरी देऊ का?
लय गोड आहे ती क्रीम.
उद्या प्रवास करायचा आम्हाला.
उद्या तिला हे बघायला जायचं आहे.
चांद बीबी.
घ्या आणि दादा हे घे.
हा.
खाली नको वर काय.
चांदला मिळणार एलोरा केव्ह.
मॅडम हे घे.
चालणार आहे ती.
नाही, ये रे, ये बाबा, ये ये बाबा.
द्या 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 द्या. ते हात धुवून ये, जा हात धुवून ये.
आता पिठलं बनवले, दुपारची आमटी आहे, गरम गरम भाजी.
व्हिडिओ चालू आहे ना.
बस झालं आई.
याला बोलव.
उठ उठ आता उठ.
ए, याला बोलव.
चल भाऊ.
ए, तुम्ही थोडं या आतमध्ये, थोडं हे घेऊन
हा केक राहू दे.
लेक्चर संपल्यानंतर
फ्रीजमध्ये ठेवतो.
Thank you. मम्मीचा dress बघ, नवीन ड्रेस.
Happy birthday. आई फक्त हा धरा, मी परत घेते.
नाही नाही, ठीक आहे.
तुम्हाला घ्या.
नवीन ड्रेस बघ. आजीला भरव. अरे आजीला भरव.
कसं आहे रे अर्णव तू? आई त्याला अजिबात चपात्या करून देऊ नका रात्री 12ला.
योगेश भाऊ चला, नवीन कोण आहे तेवढं दाखवा.
काल मी बोलले ना 5-10 मिनिटं.
ह्यांना ये, ह्यांना.
आता देऊन टाक आतमध्ये.
नंतर ए, ह्यांना देव.
बघितलं?
सरळ दे ना.
बाय, आम्हाला कोण मला एवढे दे.
नाही, हे बघा एवढूस.
आई मॉइश्चरायझर आहे.
मला लावलं का? नको बस.
एवढूस बघ.
थोडस थोडस
हे काकांना दे.
बस.
मला थोडं दे बाळा.
बाकी नाही आत.
तुझं काम नाही येते.
पाणी.
Holi आपली विजली आहे पूर्ण, हे बघा. ठीक आहे, बड्डे समारंभ पण झाला आहे.
आपला आवडता
होळी आणि बड्डे एकाच दिवशी आले आहे आणि कारण मम्मीचा आणि माझा बड्डे एकाच दिवशी असतो. ठीक आहे, आता चला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय, कसा वाटला मला कमेंट करून सांगा.
मी नाही ना भाई, मी नाही. पार्टी जा. चांगला.
होळी समारंभ पण संपला आहे, बड्डे पण संपलेला आहे.
आता पुढच्या वर्षी
आता भेटू पुढच्या वर्षी बड्डेला परत. व्लॉग कंटिन्यू राहणार आहेत फक्त बड्डेला पुढच्या.
65 मध्ये मोठा करूया 65.
हां, याच्यानंतर 65वा वर्ष मोठा, हां ट्रिपवर जाणार आहे.
65वा वाढदिवस आईचा मोठा. आईंना ट्रिपवरती पाठवूया आपण.
ठीक आहे, हां एकटीच जाणार.
एकटी जायचं आपण.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Happy Holi, Holi, bye.
Happy Holi. Bye. धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धुलीवंदनाच्या सगळ्यांना आपल्या सबस्क्रायबर टीमला हार्दिक शुभेच्छा. आणि हा ब्लॉग पटापट <laughs> चला बाय.
फटाफटा फटाफटा 1000 सबस्क्रायबर होऊ दे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाय.